नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे, चौथा शनिवार आणि रविवार. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे आणि टेक्निकल फंडामेंटल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला यायचं असेल त्यांच्यासाठी चौकशी करण्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. आज मार्केट खूप ट्रिकी असेल. फेडच्या मीटिंगचे रिझल्ट यायचे, ओपेकची मीटिंग आहे, आपलं बजेट काय थोडंफार जे व्होट ऑन अकाउंट यायचं आहे, खूप महत्त्वाचं नाही, पूर्ण बजेट नाही आहे, तरीसुद्धा एक इव्हेंट आहे, ते बजेट यायचं आहे. त्यामुळं या सगळ्या गोंधळामध्ये काय काय होत आहे मार्केटमध्ये हे आपल्याला पाहायला पाहिजे आणि शिवाय रिझल्टचा परिणाम आहेच. मी तुम्हाला डार्क क्लाउड कव्हर हा पॅटर्न क्लासमध्ये शिकवला होता, त्याचा प्रत्यय काल आला. डार्क क्लाउड कव्हरमध्ये काय असतं म्हणजे सोमवारची कॅन्डल जशी तेजीची मोठी रिअल बॉडी असलेली होती तशी असते, त्याच्यापेक्षा वरती मार्केट उघडतं मंगळवारी, म्हणजे पाठोपाठचे दोन दिवस. मी तुम्हाला उदाहरण सांगायला सोमवार मंगळवार आत्ताच घडलं म्हणून घेतलं. सोमवारपेक्षा मंगळवारी मार्केट वरती उघडतं. सोमवारी जेवढी तेजी झाली होती त्याच्यापेक्षा अर्धी तेजी कमी होते, म्हणजे सोमवारी साधारण बाराशे पॉईंट तेजीत होतं, ते सहाशे पॉईंट घटलं आणि त्याच्याही खाली मार्केट क्लोज व्हायला पाहिजे अशी कॅन्डल मंगळवारची तयार झाली.
म्हणजे पुन्हा मंदी करणारे मार्केटमध्ये जोरदार घुसले, त्यांनी जोरदार मुसंडी मारली, हा याचा अर्थ होतो. त्यामुळे मार्केटकडे लक्ष दिलं तर ते पॅटर्न लक्षात राहायला, समजून घ्यायला अधिक मदत होते की ॲक्च्युअली कशी पोझिशन असते, कोणकोणते दोन दिवस त्या दिवशी असं घडलं होतं का, असा जर तुम्ही अभ्यास केलात तर पॅटर्नचा अभ्यास करायला मजाही येते आणि लक्षातही राहतो. म्हणजे सोमवारी बाराशे पॉईंट मार्केट वरती होतं आणि मंगळवारी आठशे पॉईंट डाऊन होतं. फिफ्टी पर्सेंट रिट्रेसमेंट त्याची झाली होती. हा बेरिश रिव्हर्सल पॅटर्न आहे. बाकीच्या गोष्टी बघायच्या झाल्या तर व्हिक्स सोळाच्या पेक्षा जास्त गेलं आहे. पी सी आर पॉईंट ब्याऐंशी झाला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी पुन्हा विक्री केली आहे एक हजार नऊशे सत्तर कोटीची. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे एक हजार दोन कोटीची. मायक्रोसॉफ्टचा रिझल्ट चांगला आला, गुगलचाही चांगला आला, पण या दोघांनी गायडन्स चांगला दिला नाही, त्यामुळे मंदी आली. त्याने जॉब ओपनिंग जे झालं आहे ते नव्वद पॉईंट सव्वीस लाख जॉब ओपन झालेत, पण ले ऑफ पण केलं जाणार आहे, कामगारांना कामावरून काढून टाकलं जाणार आहे. त्यामुळं बारा हजार नोकऱ्या जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेमध्ये गुगल आणि मायक्रोसॉफ्ट दोन्ही कंपन्यांच्या शेअरनी ओव्हर रिॲक्ट केला आहे, कारण रिझल्ट चांगला आला आहे, पण त्यांनी गायडन्सच्या दृष्टिकोनातून त्या दोन्ही शेअरमध्ये काल मंदी आली. दर वाढण्याची शक्यता नाही आहे, म्हणजे फेडच्या मीटिंगचे रिझल्ट येतील त्याच्यामध्ये दर वाढण्याची शक्यता नाही आहे, दर कमी होण्याची सुद्धा शक्यता नाही आहे. पण कधीपासून दर कमी केले जातील किंवा फेडची कमेंट्री ही त्यांना महत्त्वाची वाटते आहे, तर फेड काय बोलताय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे.
इंटरनॅशनल मॉनेटरी फंडाने महागाईचं जे अनुमान केलं आहे ते पाच पॉईंट आठ टक्के एवढं केलं आहे आणि भारताचं ग्रोथ अनुमानसुद्धा वाढवलं आहे. काल जे रिझल्ट आले त्याच्यामध्ये लार्सन अँड टुब्रोनी निराशा केली आहे, पण त्यांनी कॉमेंट्री मात्र चांगली दिली आहे. वीस टक्के ऑर्डर ग्रोथ असेल असं सांगितलं. मी हे सगळे रिझल्ट डिटेलमध्ये काल तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिले. डॉक्टर रेड्डीजचा रिझल्ट चांगला आला आहे. एस आर एफची एस आर एफमध्ये निराशा झाली आहे. त्यांचा केमिकल जो भाग होता त्याच्यामध्ये पूर्ण निराशा आहे, पण पॅकेजिंग आणि टेक्निकलच्या भागामध्ये चांगली ग्रोथ आहे. ॲस्ट्रलचा रिझल्ट चांगला आला आहे. पी बी फिनटेक म्हणजे पॉलिसी बाजार डॉट कॉम यांनी प्रथमच फायदा नोंदवला आहे. चीनचा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय एकोणपन्नास पॉईंट दोन एवढा आला आहे, पूर्वीचा तो एकोणपन्नास होता. आणि कंपोजिट पी एम आय पन्नास पॉईंट नऊ आला आहे, पूर्वी तो पन्नास पॉईंट तीन एवढा होता. तेजीत कुठले शेअर राहतील किंवा मंदीत कुठले शेअर राहतील याच्यावर जास्त करून रिझल्टचाच परिणाम आहे. तेजीमध्ये Garden Reach Ship Builders, J S P L, Mahindra and Mahindra Finance, Hindalco, Doctor Reddy's सुंदर रिझल्ट आला आहे. Kaynes K A Y N E S यांचाही रिझल्ट सुंदर आहे. Kochi Shipyard, Blue Star, Blue Star आणि व्होल्टास ह्या एकाच सेक्टरमधल्या दोन्ही कंपन्या घेतल्या. व्होल्टासचा रिझल्ट खराब आहे आणि ब्लू स्टारचा रिझल्ट खूपच सुंदर आहे. पी बी फिनटेक रिझल्ट चांगला आहे. K E C International, Shriram Piston, Piramal फार्माचा result चांगला आहे. Orchid Pharma, Astral, Jamna Auto, J B M Auto, N T P C, Nippon Life, K P I T K P I टीचा तर ब्रोकरेजनी दोन हजार रुपयाचा टार्गेट दिला. टाटा स्टील, कोरोमंडल हे काकीनाडा इथे नवीन प्लांट चालू करणार आहे सल्फ्युरिक ॲसिडसाठी. C E S C, Kalpataru power, Tata power दर वाढवणार आहे. P N B gilt, R B I नवे बॉन्ड्स काढते आणि अपोलो टायर. मंदीमध्ये मात्र Larsen and Toubro, S R F, Voltas, Star Health, V I P आणि बाटा हे पाच सहा शेअर मंदीत राहते. L and T, S R F, Voltas, Star Health, V I P आणि बाटा. तरी पण मार्केट कसा रिस्पॉन्स देत आहे, आपण एका दृष्टिकोनातून बघतो, मार्केट दुसऱ्या दृष्टिकोनातून बघू शकतं. त्यामुळे मार्केटमध्ये काय चाललं आहे आणि आपल्या व्ह्यूपेक्षा जर काही बदल दिसला तर हा बदल का झाला आहे याचा शोध घ्यावा तुमच्या वाचनातून, व्हिडिओ ऐकून, आणि मग पुढे आपल्याला तशा पद्धतीची सुधारणा करता येते. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.